डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी या कालावधीत कलाप्रेमी सोलापूरकरांना 4 दिवसांची मेजवानी मिळणार आहे.
कलादृष्टी आर्ट फाउंडेशन आणि SS Ganpatrao Maharaj कॉलेजच्या माध्यमातून गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी या कालावधीत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात भव्य चित्र आणि शिल्प प्रात्यक्षिक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनात शहरातील नामवंत कलाकारांची चित्र शिल्प पाहायला मिळतील अशी माहिती BFA कॉलेजचे संचालक तथा आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार सचिन खरात यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापुरात नव्हे, महाराष्ट्रामध्ये कुठलंही ॲन्युअल एक्झिबिशन हॉल घेऊन कुणीही करत नसतं. आपण स्पेसिफिक या विद्यार्थ्यांना पहिला प्रथम वर्ष असेल, द्वितीय वर्ष असेल, तृतीय वर्ष असेल, चतुर्थ वर्ष असेल, या चारही वर्गाच्या मुलांना एक प्लॅटफॉर्म देऊन निर्मल कुमार फडकुले ह्या सभागृहामध्ये त्यांची जवळपास 100-150 चित्र आम्ही लावतोय स्वखर्चाने, आमच्या कॉलेजच्या खर्चातून त्यांचं एक्झिबिशन करून त्यांना एक प्लॅटफॉर्म देण्याचा आपण प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे आपल्या या एक्झिबिशनमध्ये खऱ्या अर्थानं सगळ्यांना आपण इन्व्हाइट करतोय आणि एक लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनचा कार्यक्रम करतोय, जे महाराष्ट्रातून कोल्हापूर, सांगली, बार्शी या इकडून आलेले कलाकारांना आपण प्रोत्साहन देतोय आणि त्यांना इथे विद्यार्थ्यांना लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन करण्याचा प्लॅन करतोय. उदाहरणार्थ शिल्पकलेचं डेमॉन्स्ट्रेशन, की मुलांना आपल्याला शिल्पकलेतून काहीतरी मदत व्हावी, चित्रातून असेल, समजा आता माझं डेमॉन्स्ट्रेशन आहे, देवीदास मेटकरी शिल्पकार आहेत त्यांचं डेमॉन्स्ट्रेशन आहे, राजा गोपाळ बार्शीवरून येत आहेत, कोल्हापूरवरून दिलीप दुधाणे येत आहेत. तर हे सगळी मंडळी आपल्याला बाहेरून येऊन आपल्याला इथे गायडन्स करतायत आणि हा 4 दिवसाचा सोहळा आहे.
1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्या डॉक्टर वैशाली कडुकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. यावेळी आंतरराष्ट्रीय शिल्पकार भगवान रामपुरे, कला महाविद्यालय संघाचे अध्यक्ष महेश थोरात, उद्योजक किशोर चंडक, कॉलेजचे सचिव डॉक्टर अजय निनावे, प्राचार्य देवीदास मेटकरी यांची प्रमुख उपस्थिती असेल. या प्रदर्शनाला कलाप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन कॉलेजचे प्राध्यापक मंगेश सांगोलकर आणि अर्चना लोहकरे यांनी केलं आहे.